नमस्कार माझ्या बालमित्रांनो, आज मी परत एकदा तुम्हाला पडलेल्या एका नवीन प्रश्नाचे उत्तर घेऊन आली आहे. तर आपला प्रश्न असा आहे की हत्तींना सोंड का असते? तर बघा मित्रांनो, आपण बघितलंच असेल की कोणत्याही प्राण्याला किंवा मनुष्याला सोंड नसते, पण हत्तीला सोंड असते. तर का बरं असते ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपल्याला माहिती आहे की जमिनीवरील सर्व प्राण्यात हत्ती हा सर्वात मोठा प्राणी आहे आणि तो शांत आणि शांतताप्रिय सुद्धा आहे. हत्तीचे सोंड हा त्याचा एक फार महत्त्वाचा अवयव आहे, त्याशिवाय तो जगूच शकणार नाही. आपणास हात जसे महत्त्वाचे आहेत तसेच त्याला सोंड महत्वाचे असते. तो त्याच्या नाकाचा आणि वरच्या ओठाचा विस्तार आहे. हत्तीची सोंड ही हाताने, नाकाने व ओठांनी करावयाच्या कामांसारखी कामे करते. सोंडेत सुमारे 40,000 स्नायू असतात. इतक्या संख्येतील स्नायूमुळे ती लवचिक आणि शक्तिमान झालेली आहे. तो त्याच्या सोंडेने अवाढव्य लाकडी सुद्धा उचलू शकतो. तो त्याच्या सोंडेचे टोक हाताच्या बोटासारखे सुद्धा वापरू शकतो आणि ते इतके संवेदनशील असते की ते सुई देखील उचलू शकते. तिच्याच मदतीने हत्ती खाद्यपदार्थ तोंडात घालतो, म्हणजे काही त्याला खायचे असेल तर तो आपल्या सोंडेचा वापर करतो. सोंडेच्याच मदतीने तो पाणी देखील पितो. अंघोळ करण्यासाठी तो त्यामध्ये पाणी भरतो. वक्र गतीने ते तो वर फेकतो आणि त्याच्या पाठीवर ओततो. यावरून हत्तीला सोंड किती उपयोगी असते ते आपणास कळते. हत्तीचे आयुष्य हे 90 वर्षाचे असते. तो आपणास अत्यंत उपयुक्त असा प्राणी आहे. जंगलात लाकडाचे ओंडके एका ठिकाणाहून दुसरीकडे वाहून नेण्यासाठी हत्तींचा उपयोग करतात. तुम्हाला माहितीच आहे की जमिनीवरील सर्व प्राण्यात हत्ती हा सर्वात मोठा प्राणी आहे.